निर्भीड पत्रकार लक्ष्मण रणदिवे तथा मानवी हक्क अभियान लातूर जिल्हा उपाध्यक्ष यांचा वृक्षारोपण करून केला वाढदिवस साजरा. देवणी तालुक्यातील सर्व निर्भीड पत्रकार कार्यकर्त्यांनी केले लक्ष्मण रणदिवे यांच्या जन्मदिनी वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा व पर्यावरण बचावाचा दिला संदेश. मानवी हक्क अभियानाचे लातूर जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे यांचा वाढदिवस विविध ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. झाड तोडीमुळे सजीवांना प्राणवायू पुरवणारी झाडे नष्ट होत आहेत, तर दुसरी झाडे लावण्याकडे मानवाचे दुर्लक्ष होत असल्याने पर्यावरणाचा समतोल बिघडत चालला असून त्यामुळे पृथ्वीवरचे तापमान वाढत चालले आहे. हे लक्षात घेऊन पर्यावरणाचा समतोल राखला जाण्यासाठी झाडे लावून अर्थात वृक्षारोपण करून लक्ष्मण रणदिवे यांचा जन्मदिवस थाटामाटात साजरा करण्यात आला. पृथ्वीवरील मानवजातींनी निसर्गातील विविध झाडे, पशु, पक्षी, प्राणी यांची काळजी घेऊन त्यांचे अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करावा, असा संदेश या वाढदिवसाच्या कार्यक्रमातून देण्यात आला. यामुळे सामान्य लोकात लक्ष्मण रणदिवे यांच्या दूरदृष्टीचे कौतुक करण्यात येत असून परिसरातील लोकांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येतोय. हा वाढदिवस स्वयं अर्थसहाय्यित सेंटर मेरी इंग्लिश स्कूल, देवणी येथील प्रांगणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी सरपंच काशीनाथ मुंगे, पत्रकार विलास वाघमारे, प्रशांत कांबळे, मानवी हक्क अभियानाचे देवणी तालुका अध्यक्ष गजानन गायकवाड, पंढरी जोडदापके, प्रकाश मोहिते, सहदेव मसुरे, भागवत मुदाळे, सुनील शिंदे, राजकुमार रोटे, मोहन पांचाळ, मारुती सूर्यवंशी, मानवी हक्क अभियानाचे जळकोट तालुका समन्वयक अविनाश तोगरे, प्रशांत रणदिवे, योगेश देवशेट्टीवार इत्यादींनी उपस्थित राहून अभिनंदन केले व आनंदाच्या भावना व्यक्त केल्या. तर मानवी हक्क अभियानाचे जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अनंत साळुंके, अर्जुन जाधव, मारुती गुंडिले, अविनाश तोगरे जळकोट, शिवराज गुराडे निलंगा तालुका अध्यक्ष, अनिल घोडके, हरिभाऊ राठोड, अश्विन वाघमारे, गणेश कांबळे, मीना वाघमारे, मारुती नामवाड यांनी लक्ष्मण रणदिवे यांचे मनपूर्वक अभिनंदन करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.